ही किळसवाणी दृश्य कोणत्याही झोपडपट्टीतली नाही, तर ती आहेत पश्चिम रेल्वेच्या माटुंगा रोड रेल्वे स्थानकाच्या शौचालयाची. एकीकडे अमृत भारत योजनेअंतर्गत रेल्वे स्थानकांचं रूप बदलणार आणि दुसरीकडे मात्र मुंबईसारख्या गर्दीच्या आणि मुख्य म्हणजे सर्वात जास्त प्रवासी संख्या असलेल्या मुंबईतल्या रेल्वे स्थानकांच्या शौचालयाची ही भीषण अवस्था. पश्चिम रेल्वेच्या माटुंगा रोड रेल्वे स्थानकात दिव्यांग आणि महिलांसाठी शौचालय आहेत, पण ते असूनही त्यांचा काहीच उपयोग नाही. रेल्वे स्थानकात दिव्यांगांसाठी असलेल्या शौचालयाचा एक दरवाजा गायब आहे. पाण्याची टाकी आहे, पण त्यात पाणीच नाहीये. शौचालयात असलेल्या बेसिन आणि कमोडमध्ये प्लास्टिकच्या बाटल्या टाकून ठेवल्यात, तर फ्लश सुद्धा जागेवर नाही. शौचालयात किळसवाणी घाण आणि दुर्गंधी आहे. त्यासमोरच असलेल्या महिलांच्या शौचालयाला कुलूप आहे. याच संदर्भात माटुंगा रोड रेल्वे स्थानकाच्या स्टेशन प्रबंधकांना विचारणा केली असता ज्या कंपनीला शौचालयाच्या स्वच्छतेचं कंत्राट दिलं होतं ते महिन्याभरापूर्वी संपलं आहे. त्यामुळेच आता शौचालयाची स्वच्छता करण्यासाठी कुणीच नाही. महिलांचं शौचालय सुरक्षेच्या कारणास्तव बंद ठेवलंय. शौचालयाच्या स्वच्छतेसंदर्भात पश्चिम रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, पण त्यांच्याकडून अद्याप काहीच उत्तर आलेलं नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. माटुंगा रोड रेल्वे स्थानकात बेघर सुद्धा आहेत. प्रवाशांसाठी असलेल्या शौचालयाचा वापर ते करतायत. शिवाय स्थानकात असलेल्या पादचारी पुलावर आणि मोकळ्या जागेत ते झोपून असतात, तर कुठे कचरा आणि त्यांचं सामान पडून असतं. पुलाच्या दोन्ही बाजूला थुंकून घाण केली आहे. मुंबईतील रेल्वे स्थानकात शौचालयाची मूलभूत सुविधा नागरिकांना मिळू नये हे दुर्दैवच म्हणावं लागेल. त्यामुळे माटुंगा रोड रेल्वे स्थानकात असलेल्या शौचालयाच्या स्वच्छतेकडे प्रशासनाचं केव्हा लक्ष जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, माटुंगा.